दक्ष न्यूज सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष धुळे शहरातील देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी घरपोडीची घटना उघडकीस आली होती पोलिसांकडून याचा तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या चो पथकाने चोरट्यांना मुद्देमालासह ताब्यात घेतला आहे धुळे एल सीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे देवपूर भागात असलेल्या विटा भट्टी येथील एका तरुणाला घरफोडी प्रकरणात ताब्यात घेतल्यानंतर पोलिसी खाक्या दाखवताच त्याने दोन अल्पवयीन मुलांच्या मदतीने चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे देवपूर पोलिसन ला भाग पांच गुन्द नंबर चौथे सॉब्लिक दोन हज़ार तेवीस बारहवी कलम चारशे चौपन चार सत्तावन तीन शहर प्रमाण गुन्हा दाखिल होता त्यामध्ये जो सोन्याचे दागिने व रोक रुपये अगर चोरीस गए होते सदर गुनिया संबंध तपास एन सी बी करता एक बारिंदार बारी मिला सदर गुनिया धनंजय अरुण वाकड़े वय वीस वर्ष राणा विटाभट्टी वयाचे जीवन साथीदार जे अल्प वयन आहेत यांनी केला असून त्याबद्दल माहिती मिळाल्यानंतर दोघां त्या धनंजय अरुण वाकुळे या स्थाव्यात येऊन त्याकडे अधिक चौकशी करतात त्यांनी या सदरी गुन्ह्यात चोरले गेले चोरलेला माल सर्व मुद्देमाल हजर केला असून गुन्हे त्या तपास तो जप्त करण्यात आलेला आहे एकूण पस्तीस हजार दोनशे रुपये किमतीचा पूर्ण मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात असून सदरचा गुन्हा उघडके सांगण्यात आला देवपूर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी झाली होती या संदर्भात देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने तपासाची चक्र फिरवली यानंतर पोलिसांनी विटभट्टी परिसरातील तिघा चोरट्यांना ताब्यात घेतले आहे त्यापैकी दोन चोरटे हे अल्पवयीन असल्याचे समोर आले आहे चोरट्यांकडून जवळपास पस्तीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे त्यामध्ये सोन्या चांदीच्या दागिन्यांसह तांबे पितळाचे भांडे देखील असल्याचे आढळून आले आहे पोलिसांनी या चोरट्यांना ताब्यात घेतले असून पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागासह देवपूर पोलीस करीत आहे नागिंद मोरे दक्ष न्यूज धुळे